आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Vadzari व परिसरातील शेतकरी बांधवांना विनंती आहे की येत्या तीन तारखेला वडझरी येथे आपण जे काही निळवंडे कालव्याच्या पाण्यापासून गेली चाळीस वर्षे वंचित आहोत आणि आपल्याला जाणून बुजून या पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि भोजापूर चारीचं पाणीसुद्धा काही लोक वडझरीचं भोजापूरच्या संदर्भात नाव घेत नाही. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, मी जरी नामदार विखे पाटील साहेबांचा कार्यकर्ता असलो तरीसुद्धा मी वडझरी गावास गाव आणि वडझरीतील शेतकऱ्यांसाठी आहे. जे शेतकरी गेली चाळीस वर्षे पाण्यापासून वंचित आहे आणि ज्यांनी सातत्यानं संघर्ष केला, ज्यांनी आंदोलनं केली, ज्यांनी नि निदर्शनं केली, ज्यांनी उपोषणं केले, अशा शेतकऱ्यांसोबत, माझ्या वडझरीच्या गावकऱ्यांसोबत मी या ठिकाणी या आंदोलनात सहभागी होणार आहे. माझी सर्वच शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या या हक्काच्या पाण्यासाठी जे काही भोजापूर चारीचं पाणी आता येऊ पाहत आहे, त्यात काही राजकारण्यांच्या कूटकारस्थानामुळं जर हे पाणी वडझरीला मिळालं नाही तर पुढील पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण सुद्धा सर्व कुटुंबासह आपले बायका, मुलं आणि शेती अवजारांसह आंदोलनस्थळी उपस्थित राहावे अशी विनंती करतो.